मंडळी पाऊस उघडून दोन तीन तास झाले आहेत, जरा हडकलंय म्हणलं दैवर कमी झाला असन. हो आता भाजी उपटता येते का नाही, आलोय भाजी उपटायला, कारण ठेवून तर काय जमणार नाही. रात्रीतून परत जर पाऊस चालू झाला तर आलेला तोंडापाशी आलेला घास जायचं म्हणलं नको. चला आता जरा पाऊस उघडल्यासारखं वाटतंय, वातावरण तर आहे. जमतंय का उघ उपटायला?
प्रयत्न करावा लागतील आता.
<laughs> चला आता करू काहीतरी. हे पा, हा एक वाफा आहे आपला इथून तिथून, आणि हा चतकुर वाफा काल उपटून झालेला होता आमचा. नानांना म्हणलं तुम्ही घरीच थांबा, मी तुम्हाला घरी आणून धुवून धावून देते, तुम्ही वाट्यावर बसून बांधा, चिखला पाण्याचं काय खाली येऊ नका. ते म्हणले चालन. म्हणलं चला आता तिथं यायच्या टायमिंग पर्यंत कसं उद्या बुधवार आहे, बुधवारी लोणीचा बाजार आहे, म्हणलं लोणीच्या बाजारला न्यायला भाजी होईन, म्हणजे कसं उद्या उरकून जाईन, फायनल संपून जाईन भाजी. पाहू आता, असं दोन दिवसापासून म्हणते मी, आता एवढे दोन वाफे राहिले, आता लगेच संपून जाते. मग पावसाने काय आवरत नाही काम. पाहू आता उघडलाय, दिली सात तर वाटत आहे त्या तिथवर असा उपटून झाला पाहिजे. वातावरण बघून वाटत नाही, इकडून आलंय भरून सारा आवळ. सगळ्या महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊसच पाऊस, पाणीच पाणी. इथं आम्ही एवढ्या एवढ्या पावसाला वैतागलो, एका एका ठिकाणी इतका पूर आलाय. काल परवा तर एका व्हिडिओमध्ये बघितलंय मी, पुरामध्ये कांद्याची चाळ होऊन गेली, एक पिकअप होऊन गेलाय. लई बेकार हाल चालू आहे पावसाने शेतकऱ्यांची बी.
आष्टी बिष्टी तिकडे तर लय डेंजर झालाय म्हणते.
लई सगळीकडं व्हिडिओ, माझ्या व्हिडिओच्या कमेंटला पण खाली व्हिडिओ टाकलेले आहेत भरपूर मंडळींनी की किती डेंजर पाऊस झालेला आहे. आमच्या इकडे एवढा नाही बरं का, आमच्या इकडे पाण्याचा निचरा होऊन जातो, साईडनी चारी वगैरे आहे त्याच्यामुळं. पण आम्ही एवढं एवढं पाणी साचलं तर इतकं हैराण होतो. जिकडं इतका कंटिन्यू पाऊस चालू आहे त्यांचे काय हालत होत असन. कामं तर बाजूलाच राहिले, पण कुठं जाणं नाही येणं नाही, जनावरांचा चारा पाणी, माणसाचं कसं भागत हो, पण जनावरांच्या चाऱ्याचं कसं करीत असतील, विचार केला तर लई आहे. चला असो, शेतकऱ्याला काय या सगळ्या गोष्टींना सामोरे जाणंच आहे. घेतो आवरून, कसं आहे भाजी पण उपटून झाली पाहिजे.